मी शिवाजी झालो तर. बाबा बाबा, शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला?
काय रे? शिवनेरी व.
शिवनेरीवरच का झाला बाबा?
जिजामाता त्या गरोदर होत्या तिथेच ना.
मग तिथेच का होत्या जिजामाता?
तू दादाला विचार. ए दादा,
का हो बाबा?
याला सांग.
बोरे, काय झालं सांग मला. शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरीवरच का झाला? हम्म, शिवनेरीवरच का झाला? प्रश्न चांगला आहे, चल देतो उत्तर. छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान म्हणून प्रसिद्ध असणारा गड म्हणजे शिवनेरी. पण शिवरायांचा जन्म याच शिवनेरी गडावर का झाला? इतरही गड होतेच ना. या शिवनेरी गडातच असं काय होतं की शहाजी राजांनी गरोदर असणाऱ्या जिजामातेंना याच शिवनेरीवर ठेवलं? जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. बालशिवबांचा जन्म होण्याआधी महाराष्ट्राची काय अवस्था होती, तसेच त्यांच्या जन्मावेळी काय काय घडत होतं, हा इतिहास आपल्याला समजून घ्यावा लागेल. मुघल साम्राज्याचा बादशाह होता सम्राट अकबर. याच अकबराच्या नेतृत्वाखाली उत्तरेत असणारं मुघल साम्राज्य दक्षिणेत वाढायला सुरुवात झाली. त्याने खानदेश, विदर्भ आणि निजामशाही राज्याची राजधानी असणारं अहमदनगर यांच्यावर आक्रमणं केली व ही ठिकाणे ताब्यात घेतली. त्यानंतर सोळाशे पाचमध्ये अकबराचा मृत्यू झाला. त्यानंतर जहांगीर गादीवर आला. हा जहांगीर जो होता तो सतत ऐशोआरामात रमलेला असायचा. त्यामुळे मुघल अधिकाऱ्यांमध्ये भ्रष्टाचार आणि आपापसात भांडणे वाढू लागले. याचाच फायदा निजामशाहीत प्रधान असणाऱ्या मलिक अंबरने घेतला. इथे मलिक अंबर सोबत लढत होते ते म्हणजे जाबाज मराठे. मराठ्यांच्या चपल आणि हलक्या घोडदलाचा तसेच पायदलाचा वापर मलिक अंबरने योग्य तो केला आणि गनिमी कावा करत मोगलांची दैनाच उडवली. जवळजवळ पुढची पंचवीस वर्ष मुघलांना दक्षिणेत मजबूतीने मलिक अंबरने पाय रोवूच दिला नाही. सोळाशे चोवीसच्या ऑक्टोबर महिन्यात झालेल्या भातवडीच्या लढाईत शहाजीराजांनी निजामशाहीत मलिक अंबर सोबत मुघलांविरोधात लढताना उत्कृष्ट अशी कामगिरी बजावली. याचाच पुरावा शिवभारतात सुद्धा सापडतो. या पराक्रमामुळे शहाजीराजांचे नाव दक्षिण भारतात तसेच मोगली दरबारात गाजू लागले. शहाजीराजांची निजाम दरबारात वाढती प्रतिष्ठा खूप जणांच्या नजरेत खटकू लागली. मग सुरू झाली कटकारस्थाने. ही कटकारस्थाने शहाजी महाराजांनी वेळीच ओळखली आणि त्यांनी निजामशाहीस कायमचा रामराम ठोकला आणि जाऊन ते थेट आदिलशहाला मिळाले. हा तोच काल होता ज्या कालात दक्षिण भारतातील प्रामुख्याने महाराष्ट्रातील राजकीय वातावरण खूप भयानक परिस्थिती आणि मोठमोठे बदल बघत होता. लखुजीराव जाधव हे वराडचे प्रतिष्ठित उमराव होते. आधी आदिलशाही नंतर मुघलशाही असा त्यांचा प्रवास होता. पण सोळाशे सव्वीस मध्ये आदिलशाही प्रधान मलिक अंबर याचा मृत्यू झाला आणि त्यानंतर याच आदिलशाही गादीचा सुलतान दुसरा इब्राहिम आदिलशाह याचा सुद्धा मृत्यू झाला. तिकडं मुघल साम्राज्याचा सुलतान जहांगीर सुद्धा मृत्यू पावला.
त्यानंतर मुघलांची कमान सांभाळली ती शहजादा खुर्रम शहाजहान यांनी. इकडे विजापूरच्या आदिलशाहीत राज्य सांभाळेल अशी कोणतीच अनुभवी आणि प्रतिष्ठित व्यक्ती उरली नव्हती. याचाच फायदा घेण्यासाठी लखुजीराव आणि शहाजीराजे निजामशाहीत पुन्हा दाखल झाले. काही काल गेल्यानंतर याच निजामशाही दरबारात सोळाशे अठ्ठावीस मध्ये लखुजीराव जाधव यांचा खून करण्यात आला. त्यानंतर लखुजीरावांच्या कुटुंबाची म्हणजेच लखुजींची दोन मुलं अचलोजी आणि रघोजी तसेच त्यांचा नातू यशवंतराव याची सुद्धा भर दरबारात हत्या करण्यात आली. याचवेळी जाधवरावांचा बंधू ज्योताजीराव मुघलांना जाऊन मिळाला. याच लखुजीराव जाधवांची कन्या म्हणजे जिजाऊ आणि शहाजीराजे हे त्यांचे जावई. जिजाऊंच्या माहेराची राख रांगोळी निजामशाही दरबारात झाली. याच संतापाने शहाजीराजेंनी निजामशाही विरोधात बंड पुकारले आणि थेट निजामशाही प्रदेशावरच हल्ला चढवला. फक्त निजामशाही नाही तर आदिलशाही प्रदेशावर सुद्धा हल्ला केला आणि जेवढा प्रदेश घेता येईल तेवढा स्वतःच्या अखत्यारीत घेतला. निजामशाही आणि आदिलशाही या दोन्ही शाया शहाजीराजेंनी कमजोर केल्या. याच संधीचा फायदा घेण्यासाठी मुघल बादशाह शहाजहान दक्षिणेत उतरला. दक्षिणेत जोरदार सत्ता संघर्ष पेटला. आदिलशहाने सुद्धा शहाजीराजेंच्या पुण्यातील जहागिरीवर आक्रमण केले. याचवेळी जिजाऊ आणि शहाजीराजे जुन्नरमधील शिवनेरी गडावर गेले. तेव्हा शिवनेरीचे किल्लेदार होते विजयराज, जे निजामशाहीत होते. एकीकडे निजामशाहीशी युद्ध आणि दुसरीकडे त्याच निजामशाहीच्या शिवनेरी गडावर महाराज जात आहेत. तर याचं कारण असं आहे की शहाजीराजांचे सख्खे बंधू शरीफजी राजे यांची पत्नी दुर्गाबाई ही विश्वासरावांची कन्या होती. याच विश्वासरावांचे पुत्र होते शिवनेरीचे किल्लेदार विजयराज. शहाजीराजे आणि विजयराज यांच्या कुटुंबाचे आधीचे नातेसंबंध असल्यानेच ते जिजाऊंसोबत शिवनेरीवर आले होते. शिवनेरीवर आल्यावर याच विजयराजांची कन्या जयंती आणि शहाजीराजे आणि जिजाऊंचे थोरले पुत्र संभाजी यांचा विवाह करायचा असे शहाजीराजांना वाटू लागले आणि याच गडावर नोव्हेंबर सोळाशे एकोणतीस मध्ये दोघांचा विवाह सुद्धा झाला. याच वेळी जिजाऊ गरोदर होत्या. अशा परिस्थितीत त्यांना शहाजीराजेंसोबत इतर ठिकाणाचा प्रवास तर शक्य नव्हता. शिवाय महाराष्ट्रातील वातावरण सुद्धा खूप धामधुमीचं बनलं होतं. शहाजीराजेंवर चहूबाजूने संकटे चालून येत होती. मग शहाजीराजेंनी जिजाऊंना याच शिवनेरीवर ठेवायचा निर्णय घेतला. शिवाय शिवनेरीगड अधिक मजबूत आणि सुरक्षित असा होता, कारण जुन्नर हे निजामशाहीत महत्त्वाचं ठाणं होतं. चहूबाजूंनी तटबंदी होती. यासोबतच किल्लेदार विजयराज हे सुद्धा पराक्रमी सरदार, त्यामुळे इथे सुरक्षेची चिंता तर अजिबातच नव्हती. आजही आपल्याकडे बहुतेक ठिकाणी जेव्हा एखादी स्त्री गरोदर असते तेव्हा तिचं बालनपण माहेरी करायची पद्धत आहे. ही पद्धत त्याकाली सुद्धा होतीच, पण निजामशाही दरबारात जिजाऊंचे माहेर म्हणजेच सिंदखेडचे जाधव कुटुंब पूर्ण मारले गेले होते. अशावेळी जिजाऊंना माहेरी पाठवणं त्यांच्या मानसिक तब्येतीसाठी सुद्धा आणि सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा धोक्याचंच होतं. शिवाय या नाजूक काळात गरोदर जिजाऊंची काळजी घेणारं हक्काचं असं ठिकाण कुठेच नव्हतं. आता शिवनेरीचे किल्लेदार विजयराज यांच्याशी जुळलेली नवीन सोयरीक आणि या आधीची विश्वासरावांची जुनी सोयरीक या भक्कम नातेसंबंधांमुळे जिजाऊंची काळजी घेण्यासाठी उत्तम असं ठिकाण हे शिवनेरीच होतं.
मागचा सर्व घटनाक्रम जर बघितला तर भातवडीचे धगधगते रणमैदान, प्राणापेक्षा प्रिय असलेले बंधू शरीफजी रणांगणावरून अवचितपणे निघून जाणे, ते इब्राहिम आदिलशहाने उघडलेले विजापूर सरलष्कराचे सुवर्णद्वार, त्यानंतर मोहम्मद आदिलशहाच्या राजवटीत झालेली पिछेहाट, मलिक अंबरचा मृत्यू, बुऱ्हाण निजामशहाला लागलेलं म्हातारपण आणि त्याने लखोजीरावांचा केलेला घातपात, जिजाऊंच्या माहेरचे झालेले ते शिरकान आणि दिल्लीकर मुघल, विजापुरी आदिलशाह आणि निजामशहा यांच्याशी सतत चालू असलेला संघर्ष, पूर्ण महाराष्ट्रभर लुटालूट, जालपोल अशा परिस्थितीत शिवनेरीशिवाय सुरक्षित ठिकाण कुठलं असू शकतं का? आणि अखेर एवढ्या धामधुमीच्या काळात फाल्गुन वैद्य तृतीया शके पंधराशे एक्कावन्न मध्ये इंग्रजी तारखेनुसार एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीसला जिजाऊंच्या पोटी एका गोंडस बालाचा जन्म झाला आणि बालाचं नाव ठेवण्यात आलं शिवाजी.